सगळं घर आज सामसूम झालेलं आहे बघा. घराच्या भोवतणी एक सुद्धा माणूस नाही, फक्त पूजाच आहे, फक्त घरात फक्त पूजाच घरात आहे. आणि तिला मी काय लग्नाला नेत नसतो. माझी मी फकडे एकटाच स्प्लेंडरवर जाणार आहे. हां हां, एकटाच जाणार आहे. ती टपली होती बुलेटवर जायला, पण त्याला म्हणलं जा लवकर बुलेटवर. तिला न्यायचं नाही म्हणजे न्यायचं नाही. तिनं चालत जाव, नाहीतर एक वाहन आहे त्या वाहनात जाव, पण मी तर गाडीवर नेत नाही. कारण का लय तुम्हाला सांगतो त्रास दिला आहे. काय करायचं, डोक्याला इतकं टेन्शन दिलं तिनं, या टेन्शनमधनं वर निघायचं म्हणलं तर लय अवघड आहे. आज बघा माझ्या सख्या चुलत भावाचं लग्न आहे बघा, आणि ते लग्न आहे हॉलमध्ये. आणि त्यामुळं सगळी बाकीची गेली तयारी करून, माझीच तयारी आली. कारण काही मागं शेळ्या आहेत त्या, म्हशी आहेत त्या, तुम्हाला सांगतो ह्यांना वैरण घातली पाहिजे का नाही. होय, शेरडाला कुटी टाकली, मसरं बांधली तकडं बघा निवांत. तुम्हाला सांगतो घराच्या पाठीमागं निवांत बांधली ती, त्यांना वैरण टाकली. आता पाणी पाजलं आणि आता म्हणलं जा निघावं आता. कारण का तुम्हाला माहीतच आहे, सगळेजण एकदम जर पुढे गेलो तर शेरडाचं मसराचं कोण बघणार सांगा बरं. कारण का ही त्यांचा बी जीव आहे ना. लग्नाचं तांदूळ आहे तर साडेबारा, मग पुन्हा मला इथं यायला चार ते साडेचार वाजणार ना, मग तवर जनावर उपाशी का. म्हणून भल्या पाठं उठून बघा सगळं कामं बिमं केली ती. आता जाऊन बघा दूध घालून आलो का, किटली ठेवल्या बघा तिथं. माझ्या दूध घालायचं पण लक्षात नव्हतं आज. पुन्हा कपडे घालून तयार झालो का ध्यानात आलं. मग तुम्हाला सांगतो मी, नेलं बघा दूध घालून आलो. आणि आता बघा आता चपल्या घालायच्या आणि कपडे तर नवीन घातली तीस. आता मस्तपैकी निवांत गाडी चालू करायची स्प्लेंडर आणि डुगू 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 जायचं. कारण का पाऊस पडल्यामुळं रस्त्याने चिखल हे असतोय ना, त्यामुळं दमान न्यावं लागते गाडी. तर दोस्तानो आता लग्नाची टायमिंग फक्त दोन तास राहिले, तर सकाळच्या दहा वाजले त्या. दोन अडीच तास म्हणजे बघता बघता मला जायला का पाऊण तास तर लागतो या, लांब आहे जरा. हा कुत्रं काय वरडाय झाले बघा, कुत्रे वरडायला लागले, भाकरी टाकून पण कुत्रं वरडायला लागले. सगळं बघा टकाटक केलेलं आहे, सगळं झालेलं आहे. पूजी लई नादवली होती बुलेटवर जायला, पण तिला बुलेटवर नेलं नाही निलेश भाऊनं. निलेश भाऊला म्हणलं तळा ढाल, म्हणलं अजिबात बुलेटवर न्यायचं नाही. कारण का ती काय करती, क कुठं कार्यक्रम हे असला कुठं जायचं असला का पुढं पुढं पळती. आज म्हणलं न्यायचं नाही, प्रत्येक वेळेला आम्ही न्यायचो. आणि काय करायचं माहिती आहे का, ज्यावेळी आमच्यावर संकट पडतं त्यावेळी ती काय करती, घोळ घालत बसती, धिंगाणा घालत बसती. म्हणून आता तिच्यापासून दोन हात लांब राहायचं आहे. ती जोपर्यंत सुधरत नाही तोपर्यंत तिला कुठल्याही प्रकारचं सहकार्य करायचं नाही. हां असू द्या.
आता तुम्हाला सांगतो, गाडीवर जायचं आहे बघा. आता चपल्या घालायला लागलो. शेळ्या बिळ्या बघा मस्तपैकी चरते तकडं. आता काय टेन्शन नाही, थोडा उशीर झाला तरी चालतंय. तुम्हाला दाखवतो बघा आता आपली गाडी. आणि सकाळपासून गाडी बी आपली चालू होत नव्हती राव. हो ही गाडी, कारण काय इथं पाणी गेलतं, ही जरा मी काढलं बाहेर, जरा फुकलं, एअर पकडला जरा, काय जास्त काम आहे. गाडी पण आपली लय जुनी झाली आहे बघा, तरी आहे पण जुना आहे ती सोनं आहे म्हणायचं, दुसरं काय. आता बघा ही आपली जुनी गाडी, ही जवळजवळ दोन हजार चौदा साली घेतली होती बघा. अं, एप्रिल ते मेच्या दरम्यान ही गाडी घेतली होती बघा, दोन हजार चौदा साली घेतली होती. त्यातनं आता गाडी आहे बघा जवळजवळ अकरा वर्ष झाली, अजून गाडीला काहीसुद्धा नाही. गाडी एकदम टाकाटाक आहे हो, कारण का गाडीचं वापरणे चांगलं आहे. वेळच्या वेळी तिला आईल बदली करतो. अजून कुठल्याही प्रकारचं इंजिनचं काम नाही, काय नाही. का तर आईल योग्य वेळी जर बदललं तर इंजिनला कधीच धोका होत नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, गाडी तुमची बी असली तर जपून वापरत जावा, वेळच्या वेळी आईल बदली करत जावा, म्हणजे गाड्या चांगल्या टाकाटक राहतील त्या. तर दोस्तानो, आपणाला सुद्धा आता लांब जायचं आहे आणि ह्या गाडीवरच प्रवास करायचा आहे. हां, सगळं ओके झालं आहे. आता हलायच्या मार्गावर आहे बघा. घरात लग्न असलं की तुम्हाला सांगतो इतकी गडबड होते. रात्री वरात होती, वरातीवर सगळी नाचून ही सगळी आली बघा. आणि आता ती हळदीला गेली ती. आता माझी हळद बुडते बहुतेक, कारण का मला आता जाऊस तर हळद संपते, फक्त तांदळाचं टायमिंग राहते. आणि आता बघा तांदळाच्या टायमिंगला आपल्याला जायचं आहे, बघ गडबड झाली. आता बघा दोस्तानो, मी निघतोय. असंच तुम्हाला नवीन नवीन अपडेट देत राहू.